हे बघितलं का, निम्मा कोल्हापूर असे आणि बाणी आली की चालले माग.
दारू बिरू महाग केली, त्याचे पण वांदे झाले जरा.
बाई, हे कोल्हापूर आहे, कोल्हापूरला टॅक्सी काळजी राहू बाई. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota Pudhari घनश्याम दरोडे. आता आपण आलेलो आहे कोल्हापुरात. देवावरती गुलाल टाकूया आणि सुरू करूया महाराष्ट्राचा दौरा ज्योतिबाच्या नावानं. चांग भलं. काय वाटतं इथं काय काय विकास व्हायला पाहिजे?
पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, बऱ्याच काही समस्या आहेत तिथं.
हा बर, इथं म्हणावा असा विकास आहे का?
विकास आहे की बरोबर, व्यवस्थित चांगला रोड पाहिजे मला.
सध्या तरी भाविकांना पार्किंगचे आणि बाथरूमचे अडचण होत आहे.
एवढे लोक दर्शनाला येत आहेत, काय रस्ते नाहीत, काय नाही, अडचणी होत्यात का?
होय, होते की अडचणी. करायचे कवा मग ज्योतिबाची सुधारणा? रस्ते बरोबर नाही, संडास बाथरूम नाही लोकांना, काय नाही.
हा, पार्किंगची काहीच व्यवस्था नाही
नाही नाही, काय नाही, इथं कोण दखल घेत नाही हो इथं असं आहे.
इथं कोण दखल घेत नाही.
नाही नाही नाही, घेत नाही असं आहे.
अहो पण एवढा निधी जर येत असले आणि जर हा
निधी कुठे येते यांना? नाही, निधी जर मिळले असले तर हे लोक असं हे केलं नसते माहिती.
म्हणजे निधीवरून येतोय, पण सर्वसामान्य जनतेला माहित नाही निधी कुठे जातोय. काय वाटतं बरं, इथे इलेक्शन आल्यावर लोक बोलतायत का?
हो, इलेक्शन तेवढंच वर्षातनं महिनाभर येतात, झालं.
बर, मोठं तर मंदिर आहे, सारे भाविक भक्त वेगवेगळ्या भागातून येतात. मग काय तुमच्या धंद्यावरती काही परिणाम होतो का? म्हणजे रस्ते वगैरे नसल्यामुळे भाविक भक्त काही त्रास आहे का?
परिणाम होतो आमच्याकडं. चैत्र यात्रेला वगैरे आमच्याकडे गाड्या खाली सोडत नाही, त्यामुळे भरपूर परिणाम होतो आमच्या.
देव तर सगळ्यांचंच भलं करतो, पण सरकारने अजून देवाला रस्ते सुद्धा केले नाही, पर्यटन व्यवस्था व्यवस्थित चालायला जागा नाहीये, गाड्यांची पार्किंग नाही. कवापासून या समस्या आहेत?
आता 2025च्या अर्थसंकल्पात प्राधिकरण मंजूर झाले. 100 ते 259 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे.
हा,
त्याची प्राथमिक कामं आता एक 6 महिन्यात सुरू होतील असं दिसतंय. फक्त कागदपत्री दिसते.
दिसतंय. बरं मला सांगा, तुमच्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे काय काय व्हायला पाहिजे इथं?
काय पार्किंगची सुविधा पाहिजे, पाण्याची सुविधा पाहिजे, भक्तांना भक्त निवास पाहिजे.
हा, अजून कुणाची पगडी उतरणार आणि कोणाला पगडी चढणार त्याआधी आपण डोक्यात पगडी घालून घेऊया बाबा. नाही, हवा कुणाची आहे इकडं?
हवा कशाबद्दलची?
हा, राजकारणाची हवा सुरू झाली नाही?
नाही, ते राजकारण नाही, मग आपल्याला राजकारण नाही आवडत.
हा, हे नकोय.
हे नको आहे, नको आहे.
पाण्याची पाईपलाईन आहे राव.
हा, ते आणली की बंटी पाटलाने, हा ते आणली.
हा, कोल्हापुरात कुठल्या नेत्यांची हवा आहे?
कोल्हापुरात काय महाडिक आणि नरके साहेब,
हा, नाही.
क्षीरसागर, क्षीरसागर पण
बर,
क्षीरसागर साहेब.
क्षीरसागर साहेब.
हे सरकार कसं आहे, सत्यवादी का कोण?
हे सत्यवादीच आहे आता तोपर्यंत तरी, सध्या तरी.
बर, वातावरण कोणाचं आहे?
इथं वातावरण आमचं राजेश क्षीरसागर साहेब.
बरं इकडे विचारूया. अरे हे बघितलं का, निम्मा कोल्हापूर असे पांढऱ्या रस्त्यासारखं पानसट आणि बाणी आली की चालले माग. हा चौक आहे लक्ष्मीपुरी बिंदी चौक. बरं मला सांगा, हा चौक यातला रस्ता किती भारी झालाय?
अहो सगळे पाक चाळण झालेले आहे.
महालक्ष्मी दर्शनासाठी माणसं येतात, गाडी बिंदू चौकमध्ये लावा, दसरा चौकमध्ये लावा लागते आणि पार्किंगला आपल्याला बिंदू चौकमध्ये यायला लागते.
लाडक्या बहिणींचा फायदा खरंच सरकारला होतोय का?
सरकारला होतोय की.
लाडक्या बहिणीला सगळं तुम्ही देता, बरोबर आहे? शेतकऱ्याला सगळे देताय, हां, सर्वसामान्य नागरिकाला काय देता तुम्ही?
नमस्कार नमस्कार. काय वाटतं बरं, कोल्हापुरात कुणाला जोडा बसणार आणि कुणाच्या डोक्यावरती पगडी बसणार?
काय आता पुढे ठरेल, काय पुढारी लोक ठरवशील आता काय काय तुम्ही.
आजपर्यंत कोल्हापूरची चप्पल, कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची ज्योतिबा अशी ओळख होत, पण आता कोल्हापूरचा खड्डा बी ओळख होत. हे नेमकं काय नवीन समीकरण आहे?
खड्डे सगळीकडे झालेत कोल्हापुरात, आता काय करायला पाहिजे?
दिल्ली ते गल्ली कुणाची हवा वाटते?
दिल्ली ती गल्ली हवा आता होणार की, आता कळेलच
कोणाची.
खरं म्हटलं तर कोल्हापूरला आजपर्यंत फक्त राजर्षी शाहू महाराज यांचीच उपकार आहेत.
शाहू महाराजांचं नाव निघतंय, पण इथं पाटील आहेत. पाटील म्हणलं पाटलांची नावं तर निघतायत की राव.
कुठे निघतात पाटलांची नावं? आज तुम्ही रस्त्याला बघा कोल्हापुरात, रस्त्यांचा तर प्रश्न आता अखंड दिल्लीपर्यंत गेलेला आहे.
110 कोटी तुमच्या जिल्ह्याला आल्यात पाणी पाईपलाईन.
110, आम्ही 1500 कोटीची पोस्टर बघितल्यात कोल्हापूरकरांनी.
काय वाटतं, 8 महिन्यांनी कर्जमाफी दिल्याच्या नंतर शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो का?
होऊ शकतो असं दिलं तर, नाही दिलं तर काहीच नाही.
गेले 3 ते 4 वर्ष महापालिकेच्या त्या ठिकाणी प्रशासकाकडे या कोल्हापूरचं सगळा कारभार आहे आणि या अधिकाऱ्यांनी या कोल्हापूरची वाट लावून ठेवलेली आहे अक्षरशः.
कोणाला जोडा बसेल आणि कुणाच्या डोक्यात पगडी बसेल या निवडणुकीत?
ही जी जनता ठरवणार कुणाला जोडा द्यायचं कुणाला नाही ते, आणि 100% जनता या चांगल्या बाजूने यावेळी निर्णय घेणार आहे.
कोल्हापूरचा विकास, खड्डेपूर किंवा अजून काही गोष्टी आहेत ह्या कधी दूर होणार? हा जर तुमची हद्दवाढ जर झाली तर हा तुमचा विकासाला पैसे मिळणार, बाकीच्या गोष्टी वाढत जाणार.
मोदी साहेबांनी 10,000 पासून ते 50,000 पर्यंत कोल्हापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत पथविक्रेत्यांना 10-10 हजार रुपये ह्या व्यवसायासाठी कर्ज दिलेलं आहे.
म्हणजे आजचे दिन आले का म्हणायचं?
आजचे दिनच आहे ते. ज्यांना वाईट वाटते त्यांना वाईटच वाटणार, पण त्या तुम्ही सर्वसामान्य लोकांना विचारावं की आजचे दिन आहेत का नाही.
कोल्हापूरमध्ये व्यापार वाढला पाहिजे तर कोल्हापूर जिल्हा वाढणार.
जिल्हा
कोल्हापूर जिल्हा जर वाढला तर हे सगळे प्रश्न नाही. हदवाढ जर होत नाही, 50-50 वर्ष ती एकच आहे.
हद्दवाढीच
पुण्यामध्ये 6 वेळा हदवाढ झाली, कोल्हापूर का हदवाढ होत नाही?
कोल्हापूरमध्ये 10-15 वर्ष झालं की नाही काँग्रेसकडे महापालिका आहे. बघायला गेलं तर भ्रष्टाचारानं गुरफटलेली हे महापालिका झालंय.
अंबाबाई कौल कोणाला देणार?
अंबाबाई कौल जो कोल्हापूरचा विकास साधणार त्यांना अंबाबाई कौल देणार.
पण काय वाटतं आता या निवडणुकीत जनता प्रामाणिकपणा दाखवणार का?
हो, दाखवणार.
कोणाकडे दाखवणार प्रामाणिकपणा?
जे काम करेल त्यांचं.
तर बरोबर आहे यांचं, जनतेने प्रामाणिकपणे वोटिंग केलं पाहिजे. माझ्या समोर जे आहे मंदिर ते म्हणजे आई जगदंबेचं मंदिर आहे. 10 वर्ष झालं शासनाच्या ताब्यात ही महानगरपालिका आहे कोल्हापूरची. तर विचारू इथं काय विकास झालाय काय नाही.
शेतकऱ्याचं कर्जमाफी नाही सध्या, अजून नोकऱ्या नाहीत, भरत्या नाहीत. माझं स्वतःच 12 एकर वाहून गेलंय, माती राहील नाही राहणार.
माती राहील
काय दिलंय तिथं?
महागाई खूप आहे.
महागाई खूप आहे.
एक साईडनी घेते तर एक साईडनी देते. लाडकी बहीण योजना काढली, पण मग इथं दारू बिरू महाग केली, त्याचे पण वांदे झाले जरा आमचे.
सगळ्यात जास्त पैसा जे आहे ते दारूमध्ये आहे.
बाई, हे कोल्हापूर आहे, कोल्हापूरला टॅक्सी काळजी राव आहे. महायुतीत अनेक नेते जातात, महाविकास आघाडीत येतात, हे जनतेला मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही. ज्याला ईडीची भीती आहे तो ईडीची भीतीनं तिथं जातोय.
राहिलं सरकारचं पुढचं पाऊल चांगलं काहीतरी करा, महागाई जरा कमी करा आणि काहीतरी लोकांना चांगले दिवस आणा, वाईट दिवस आणू नका.
आजपर्यंत जेवढं कोल्हापूरला जेवढं नेतं लागलं, कुठल्याही नेत्यानं कोल्हापूरचा विकास केलेला नाही.
दिल्ली ते गल्ली कुणाची हवा वाटते इकडे तुमच्या मतदारसंघात?
इकडे आता दिल्लीची हवा आपली शिवसेनाच वाटते.
शिवसेनाच वाटते. बरं, पण शिवसेना दोन आहेत.
आपली उद्धव ठाकरे बास.
आपली उद्धव ठाकरे. सध्या आपण आलेलो आहोत इचलकरंजी या मतदारसंघात, म्हणजे महानगरपालिका गेले एक वर्ष झालं, इथं नवीनच महानगरपालिका झाली. तर बघूया सर्वसामान्य जनतेचे काय प्रश्न आहेत. महानगरपालिकेने विकास केलाय का? एक वर्ष झाली, पाहिजे तसा विकास झालाय का?
विकास बघा की तुम्ही, गटारी साफ आहेत काय, गटारी आहेत काय, रस्ते नाही आहेत, पाणी येत नाही, 5 दिवसात एकदा पाणी येते, ते पण दूषित पाणी येते.
इचलकरंजीत म्हणलं तर उद्योग समूह म्हणजे कापड उद्योग, आणि कापड उद्योग म्हणलं तर तरुणांना रोजगार आहे का?
रोजगार आहे की, इथल्या तरुणांना नाही, युपी बिहारवाल्यांना रोजगार आहे.
इचलकरंजीत विकास झालाय म्हणून?
काही नाही, काही नाही.
काही नाही,
लोकांना घरं बांधून देतो म्हणून सांगितलं, आश्वासन दिलं तर ती आता 50 वर्ष राहतात, घरं पडायला झाल्यात.
काय वाटतं, इचलकरंजीत गुन्हेगारी आहे का?
आहे की, भरपूर आहे.
भरपूर याला आळा घालतंय का सरकार?
नाही, सरकारचं जरा दुर्लक्ष आहे. आता थोड्याफार प्रमाणात का होईना, पण पोलीस आता ह्याच्याकडे लक्ष देत आहेत.
आता इथं घरं आहेत माणसांची, इथंच गटारी आहेत. किती वर्षापासून हे प्रश्न थांबलेले आहेत? मित्रांनो, मी कुठल्या स्पॉटवर नाही, मी कुठल्या हवे रस्त्यावर नाही, आपण दिल्ली ते गल्ली बघतोय. इलेक्शन आल्यात, हे गटार लाईन, माणसांनी सर्वसामान्य लोकांनी जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ताई नमस्कार, काय म्हणताय, कशा आहात?
मस्त.
काय चाललंय, काय परिस्थिती काय म्हणते?
छान आहे.
छान आहे.
बहिणी सगळ्या खुश आहेत.
बहिणी खुश आहेत. लाडकी बहीण तुम्ही झालात, पण खरंच महिला सुरक्षित आहेत का आज?
आहे, सुरक्षित आहेत.
आपले स्थानिक आमदार आहेत ना, खरोखर त्यांचं काम एकदम नायक पिक्चर मधील तुम्ही बघितलंय ना, नायक पटेल अनिल कपूरचं काम हा, एका दिवसाचं, त्याच्यापेक्षा जबरदस्त काम आहे.
म्हणजे एका दिवसाचं? आता कुणाचा अजेंडा पाहायला मिळेल?
BJP.
BJP,
भाजप सरकार येणार आहे.
पण यंदा
महानगरपालिकेला आमच्या परिसरात उदय धातुंडे, आणि त्यांच्यासोबत येणारे जे महायुतीतून जे जे उमेदवार असतील ते संपूर्ण पॅनल टू पॅनल निवडून येईल.
उदय धातुंडे
सरकारकडून आता अपेक्षा भरपूर आहेत, पण आपण जो माणूस निवडून देईल तो माणूस आपल्या ते सगळ्या गरजा पूर्ण करेल असा आपण माणूस निवडून द्यायचा आहे. आणि तसं आता आपल्या भागात उदय धातुंडे साहेब आहेत.